बीडमध्ये नेमकं काय चाललंय? मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय ठरला आहे. गावोगावी सोशल मीडियावर आणि न्यूज चॅनल्सवर या ठिकाणचं नाव सतत ऐकायला मिळतं. कारण आहे एक धक्कादायक घटना, एक आत्महत्या ज्यामागे उलगडत आहे अनेक गुंतागुंतीची गोष्ट. कुणाच्या प्रेमात, पैशात आणि नात्यांमधल्या गुंतागुंतीतून हे प्रकरण नेमकं कसं वाढलं? या प्रकरणातील नवी खुलासे दररोज प्रेक्षकांची उत्सुकता वाढवत आहे. आज आपण या गूढ कथेचा सखोल अभ्यास करणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहतात Jara Hatke. Beed जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी काही दिवसांपूर्वी आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला. सुरुवातीला हा साधा कौटुंबिक आणि वैयक्तिक नैराश्याचा मामला असल्याचं वाटत होतं, परंतु तपास जसजसा पुढे सरकत गेला तसतसे धक्कादायक पुरावे समोर येऊ लागले आणि प्रकरणाचे अनेक पैलू उघडत चालले. या प्रकरणात एक महत्वाचं नाव पुढे आलं, नर्तकी पूजा गायकवाड. गोविंद बर्गे यांच्या आयुष्यातील ती फक्त मैत्रीण होती का, की काहीतरी जास्त? पोलीस तपासात समोर आलेले पुरावे सांगतात की गोविंद आणि पूजा यांच्यात केवळ मैत्री नव्हती, दोघेही अनेकदा लॉजवर एकत्र थांबले होते. हे तपासात स्पष्ट झालं. यामुळे प्रकरण अधिकच गडद झालं. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती लागलेले व्हॉट्सअप चॅट्स आणि कॉल रेकॉर्डिंग या कथेचा महत्वाचा भाग आहे. चॅट्समध्ये गोविंद यांनी पूजाला आत्महत्येची धमकी दिली होती. या संभाषणामधून त्यांच्या नात्यातील तणाव आणि भावनिक चढ उतार स्पष्ट दिसून आले. हे पुरावे गोविंद यांच्या मानसिक स्थितीबद्दल आणि त्यांच्या नात्यांच्या गुंतागुंतीबद्दल मोठे चित्र समोर आणतात. या तपासाचा सर्वात वादग्रस्त भाग म्हणजे पैशांची देवाणघेवाण. पोलिसांनी उघड केलेल्या माहितीप्रमाणे गोविंद यांनी पूजाला पावणे दोन गुंठे प्लॉट विकत घेऊन दिला होता, ज्याची किंमत सुमारे सात लाख होती. याशिवाय पूजाच्या बँक खात्यात गोविंद यांच्या नावावर अनेक आर्थिक व्यवहार आढळले. फक्त एवढंच नाही तर बार्शी तालुक्यातील पूजाच्या नावावर दीड गुंठे जमीन खरेदी करण्यात आली आणि या जमिनीच्या खरेदी खतावर साक्षीदार म्हणून गोविंद यांची सही होती. पूजाच्या लहानपणापासून तिच्या मावशीने तिचं संगोपन केलं होतं. गोविंद यांच्या आत्महत्येनंतर तपासात समोर आलं की पूजाच्या मावशीच्या नावावर वैराग परिसरात जमीन खरेदी झाली. पोलिसांचा संशय आहे की गोविंद यांच्या पैशातून ही खरेदी करण्यात आली असावी. त्यामुळे पूजासोबतच तिच्या मावशीचीही चौकशी सुरू आहे. हे स्पष्ट होतं की प्रकरण फक्त दोन व्यक्तींमधलं राहिलं नाही, तर त्यात कुटुंबियांचाही अप्रत्यक्ष सहभाग असू शकतो. तपासादरम्यान पूजाला सुरुवातीला पाच दिवस आणि नंतर दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. चौकशीतून नवीन माहिती मिळाल्यानंतर न्यायालयाने तिला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सध्या ती सोलापूरच्या महिला कारागृहात असून ती जामिनीसाठी अर्ज करण्याची शक्यता आहे. या पुढील टप्प्यात न्यायालयीन प्रक्रियेमुळे प्रकरण अजून कोणत्या वळणावर जाईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच Jara Hatke.